नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन तसेच किणीकर विकास प्रतिष्ठान तर्फे अंबरनाथ येथे भव्य असं रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या रोजगार मेळाव्यात शेकडो तरुण तरुणींनी सहभाग घेऊन अनेक नोकऱ्या मिळवल्या. अनेक नामांकित कंपन्यांनी इथे आलेल्या तरुण तरुणींचा इंटरव्ह्यू घेऊन लगेचच त्यांना नियुक्तीपत्र देऊन आपल्या कंपनीमध्ये नियुक्त केलंय. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर उपस्थित होते. Bureau report, Indian TV news.
महाराष्ट्राचे सर्वसामान्याचे, गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त व कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आज अंबरनाथमध्ये रोजगार मेळाव्याने आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्यासाठी जवळजवळ 400 ते 450 मुलांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे. जवळजवळ आता 10 लोकांना आपण नियुक्तीपत्र या ठिकाणी दिलेलं आहे. अंबरनाथमधील सर्व जे मुलं आहेत, जे बेरोजगारी मुलं आहेत, त्यांना रोजगार मिळवून देण्यासाठी या ठिकाणी 60 ते 70 कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत. काय लोकल कंपन्या आहेत, काय मुंबईच्या आहेत, काय औरंगाबादच्या आहेत आणि संभाजीनगरच्या या ठिकाणी आहेत. त्यामुळे सर्वांनीच याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो.
या होत्या INDIAN TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.